yawal शहर व तालुक्यात गुरुवारी दुपारी प्रचंड वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. रिपरिप पाऊस होता, मात्र वादळ वारा प्रचंड असल्यामुळे yawal भुसावळ रस्त्यावर शहराच्या बाहेर एक भले मोठे वृक्ष चालत्या ट्रॅक्टरवर कोसळले. यात चालक बालबाल बचावला, ट्रॅक्टरचे मात्र मोठे नुकसान झाले. तसेच भालोद या गावात सांगवी रस्त्यावर वर्दळीच्या ठिकाणी एक वृक्ष घरावर कोसळले आणि आदळले गेले. यामुळे रहदारीला अडचण निर्माण झाली. दोन्ही ठिकाणी वाहतूक काही वेळ ठप्प होती. तर गुरुवारी दिनांक 5 june रोजी सायंकाळी 4 वाजता दोन्ही ठिकाणची वाहतूक ही सुरळीत करण्यात आली. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या 2 जागा, कोऑर्डिनेटरच्या 2 जागा, क्लार्कच्या 2 जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर 2 जागा, क्रीडा शिक्षक 3 जागा, कम्प्युटर टीचर 3 जागा, तर इतर 2 जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 june रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English medium school, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा. yawal शहर व तालुक्यातील भालोद, सांगवी, पाडळसा, बामनोद, निमगाव व अंजाळे या शेतशिवारात प्रचंड वादळी वाऱ्यासह दिनांक 5 june गुरुवार रोजी पाऊस दाखल झाला. पावसाचा वेग कमी होता, रिपरिप पाऊस होता, मात्र मोठ्या प्रमाणात वादळी वारा होता. यामुळे अनेक ठिकाणी वृक्ष कोसळले. यात yawal भुसावळ रस्त्यावर yawal शहराच्या बाहेर एक भले मोठे वृक्ष कमलाकर बारी यांच्या मालकीच्या ट्रॅक्टरवर चालक संदीप बारी हे घेऊन जात असताना कोसळले. यात चालक हा बालबाल बचावला, त्याच्या पायाला दुखापत झाली आहे. सदर ट्रॅक्टरवर भले मोठे निंबाचे झाड कोसळल्यामुळे ट्रॅक्टर दाबले गेले होते आणि रस्ता देखील बंद झाला होता. दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. तर रस्ता मोकळा करण्याकरिता तातडीने सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवण्यात आले, तेव्हा रस्ता मोकळा करण्याची कार्यवाही सुरू झाली होती. त्याचप्रमाणे भालोद सांगवी रस्त्यावर आणि भालोद गावात रहदारीच्या रस्त्यावरच मोठे वृक्ष कोसळले होते, ते घरावर जाऊन आदळले होते. या ठिकाणी काही नुकसान झाले नसले तरी या ठिकाणचा रस्ता देखील बंद होता व रहदारीला अडचण निर्माण झाली होती. अनेक ठिकाणी वृक्ष कोसळले आहेत. सांगवी रस्त्यावर देखील वृक्ष कोसळले आहेत. वादळी वारा प्रचंड असल्यामुळे यात शेतीचे देखील नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है यावल शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, seats are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
नाही, उधर का गिरा? मुसलधार गिरेला होता.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.